अत्यंत बहुगुणी आवळा याचं आज आपण लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. आंबट गोड तिखट अशा चवीचं हे लोणचं बनवून तयार होतं आणि अगदी झटपट बनवून तयार होते, जास्त वेळ लागत नाही आणि खाण्यासाठी देखील पटकन असे तयार होते. तर त्यासाठी बघा इथे मी पावशेर आवळे घेतलेले आहेत आणि आवळे अगोदर आपण पाणी घालून स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यामुळे जर आवळ्यांवरती काही माती वगैरे लागलेली असेल तर ते निघून जाईल. आणि बघा या पद्धतीने सर्व आवळे चोळून स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण एका सुती कापडावरती आवळे ठेवून ते स्वच्छ पुसून घेणार आहोत, म्हणजे त्यामध्ये पाणी अजिबात राहू द्यायचं नाही. आणि बघा या पद्धतीने आवळे आपण स्वच्छ पुसून घेणार आहोत. आपण जर सुरुवातीलाच लोणचे बनवणार असाल तर आपण पावशेर आवळे घेऊन या पद्धतीने जर लोणचे बनवले तर नक्कीच ते छान होईल. आणि आपल्याकडून जर अगदी सुंदर असं लोणचं बनलं गेलं तर आपण 1 किलोच्या प्रमाणात देखील बनवून ठेवू शकता. अगदी पूर्ण 3 ते 4 महिने हे लोणचं आरामात टिकते, जास्त लवकर अजिबात खराब होत नाही. आणि बघा आवळे आपण स्वच्छ पुसून घेतल्यानंतर त्यातील पूर्ण पाणी आपण काढून घेतलेले आहे. आणि नंतर इथे बघा मोठी किसणी घेतलेली आहे आणि मोठ्या किसणीनेच आपण हे आवळे किसून घेणार आहोत. एका बाजूने किसल्यानंतर बघा मध्ये त्यामध्ये जी बी आहे ती लागते, त्यामुळे नंतर आपला हात गोलाकार फिरवत सर्व बाजूंनी आवळा या पद्धतीने किसून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जी बी आहे ती आपण काढून टाकायची आहे. आणि बघा या पद्धतीने मी आवळा किसून घेतलेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व आवळे किसून घेऊयात आणि त्यामधील ही जी बी निघते ती आपण काढून टाकणार आहोत. आणि येथे बघा पूर्ण आवळ्यांचा किस तयार झालेला आहे. साधारण 4 ते 5 आवळ्यांचा किस आहे हा. आणि आता बघा एका गरम कढईमध्ये आपण जो आवळ्यांचा किस बनवलेला आहे तो घालून घेऊया. साधारण बघा किस मी मोजून घेतलेला आहे, 2 वाटी किस भरलेला आहे. तर त्यासाठी 1 वाटी साखर आपण वापरणार आहोत. ज्या वाटीने आपण आवळा घेतलेला आहे त्याच वाटीने आपण साखर देखील घेणार आहोत. येथे बघा मी ही वाटी वापरलेली आहे. आणि सुरुवातीला आवळ्याचा किस आपण कढईवरती घातल्यानंतर आपण तो हलकासा एक 5 मिनिटे परतून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे निघून जाईल आणि आपले आवळ्याचे लोणचे जास्त दिवसांसाठी टिकेल. आवळ्याचे खूप सारे औषधी गुणधर्म आहेत आणि आवळा जर आपण असाच खायला गेलो तर तो जरा तुरट लागतो, त्यामुळे जर या पद्धतीने आपण त्याचे लोणचे वगैरे बनवून ठेवले तर जेवण करत असताना आपल्या प्रत्येक दिवशी हा आवळा पोटात जातो आणि त्याचे अनेक फायदे आपल्या शरीराला होतात. आणि बघा इथे 5 मिनिटे आवळा आपण परतल्यानंतर यामध्ये 1 वाटी मी साखर घालून घेतलेली आहे. आता साखर पूर्ण विरघळेपर्यंत आपण हा आवळा परतून घेणार आहोत.
आवळ्यामध्ये साखर पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे. बघा, सर्व बाजूंनी मिक्स करत आपण हे मिश्रण साधारण एक 5 मिनिटे परतून घेणार आहोत. एक 5 मिनिटांमध्ये बघा साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा घरगुती मसाला घालून घेतलेला आहे. नंतर यामध्ये रंग छान यावा यासाठी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि नंतर यामध्ये 1 चमचा आपण मीठ घालून घेणार आहोत आणि सर्व मसाले छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत आणि हे मिश्रण आपण छान असं शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला एक 5 ते 10 मिनिटे परतल्यानंतर याला पाणी सुटते, पण ते जे पाणी आहे ते आणखी एक 5 ते 10 मिनिटे पुढे आपण परतल्यानंतर सर्व पाणी यामधलं कमी होईपर्यंत आपण हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला बघा हे मिश्रण अगदी सैलसर किंवा पातळच वाटत आहे, पण अगदी एक 10 ते 15 मिनिटे आपण याच पद्धतीने मंद आचेवर हे मिश्रण अधूनमधून मिक्स करत करत परतून घेणार आहोत. आणि जेव्हा यातील पूर्ण पाणी आटेल तेव्हाच हे मिश्रण तयार होणार आहे. आणि बघा, साखर मेल्ट झाल्यानंतर आता आणखी त्याची कन्सिस्टन्सी पातळ झालेली आहे. तर आता आपण हे 5 ते 10 मिनिटे याच पद्धतीने गॅसची फ्लेम कमी ठेवूनच परतून घेणार आहोत, जेणेकरून यामधलं जे साखरेचं पाकाचं प्रमाण आहे ते आवळ्यामध्ये पूर्णपणे आतमध्येपर्यंत मुरेल आणि हे लोणचं अगदी झटपट बनवून तयार होतं आणि चवीला देखील अप्रतिम लागतं. तर आपण या पद्धतीने हे लोणचे एकदा नक्की बनवून बघा. आता बघा, पाक हलकासा घट्टसर झालेला आहे, खाली आपणाला दिसतच असेल, त्याची कन्सिस्टन्सी लगेच समजते. आपण पाक जितका छान असा शिजवून घेणार आहोत तेवढाच तो जास्त आवळ्यांमध्ये आतमध्येपर्यंत मुरणार आहे आणि पाक आतमध्येपर्यंत मुरावा याचसाठी आपण हे आवळे किसून घेतलेले आहेत, जेणेकरून त्यामध्ये जो आपण मसाला घातलेला आहे आणि जी साखर घातलेली आहे ती आतमध्येपर्यंत आवळ्याला लागेल. साधारण एक 5 ते 10 मिनिटे बघा आपण याच पद्धतीने परतून घेतलेलं आहे. आणि टोटल वेळ जर म्हणाल तर साधारण एक 15 ते 20 मिनिटे मंद आचेवरती हे मिश्रण आपण शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 20 मिनिटांमध्ये हे मिश्रण आपोआप बनून तयार होईल. फक्त मधून मधून एकदा चेक करून घ्यायचं आहे की मिश्रण खाली लागणार नाही, त्यामुळे मधून मधून फक्त हे मिश्रण एकदा हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण अगदी खाली लागणार नाही आणि छान असं मिश्रण तयार होईल. आणि अगदीच जर आपण पहिल्यांदा बनवत असाल तर आपणाला एक ट्रिक सांगते. त्यासाठी एका वाटीमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे आणि आता बघा पूर्ण तयार झाल्यानंतर लोणचे आपण त्या वाटीमध्ये जे पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये आपण तयार केलेले लोणचे घालून घ्यायचे आहे. त्यातील मसाला बघा अगदी सेपरेट होत नाही आणि लोणच्याच्या देखील जे आपण किस बनवलेला आहे तो अगदी अखंड दिसत आहे. अशा वेळेलाच समजून जायचे की मसाला मिक्स होणार नाही, म्हणजेच लोणचे आपले तयार झालेले आहे. आणि बघा मसाला पण पूर्ण आतमध्येपर्यंत मुरलेला आहे आणि अगदी असं घट्टसर कन्सिस्टन्सीमध्ये हे लोणचं तयार होतं. साधारण एक 15 ते 20 मिनिटे मी बाहेरच थंड करून घेतलेलं आहे आणि थंड करून घेतल्यानंतरच एका हवाबंद भरणीमध्ये भरून आपण हे लोणचे साधारण एक 15 ते 20 दिवसांसाठी आरामात स्टोअर करू शकतो. अगदी फ्रीजच्या बाहेर जरी ठेवले तरी देखील खराब होत नाही. पण एवढे दिवस तर हे लोणचे राहणारच नाही याची खात्री आहे, कारण हे चवीला इतके भन्नाट लागते की असेच संपून जाईल. आणि बघा पूर्ण थंड झाल्यानंतर आपण एका हवाबंद प्लास्टिकच्या बरणीमध्ये हे भरून ठेवणार आहोत. तर ही तुम्हाला लोणच्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, त्याचबरोबर कमेंट करा.